Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या तरुणीची तिच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद न घेता ॲट्रॉसिटीचं कलम लावण्यास नकार देण्यात आलाय. तसेच तरुणीच्या नातेवाईकांना अरेरावीची भाषा वापरून अपमानित करणारे पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ यांची चौकशी करून कारवाई करण्यासाठी आरपीआयच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख तसेच श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर शिवपूजे यांना निवेदन देण्यात आलं. राहुरी शहरामध्ये 8 जानेवारी रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांच्या फिर्यादीमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याच्या कलमाची नोंद करण्यास तसेच फिर्यादी तरुणी आणि तिच्या नातेवाईकांना अरेरावीची भाषा वापरून अपमानित करणारे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ पोलीस ठाण्यात वर्दीवरती नसताना त्यांनी दाखल फिर्यादीमध्ये हस्तक्षेप करून मी ॲट्रॉसिटी कलमांची गुन्ह्यामध्ये नोंद करणार नाही, तुम्हाला कुठे जायचंय तिकडे जा अशी मगरुरीची भाषा वापरत होते. त्यांचं हे वर्तन राहुरी पोलीस ठाण्याच्या CCTV फुटेजमध्ये रेकॉर्ड झालंय. त्यांच्या मनमानीच्या विरोधामध्ये फिर्यादी आणि आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास नाना साळवे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना प्रत्यक्ष भेटून घटनाक्रम सांगितलाय. तसेच पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे पोलीस प्रशासनानं निर्गमित केलेल्या मॅन्युअलच्या विरोधामध्ये वर्तन करत असल्याचे पोलीस अधीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यांच्या गैरवर्तनाबाबत ॲट्रॉसिटीचे कलम 4 नुसार त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होण्यासाठी लेखी निवेदन पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलंय. निवेदनामधील गंभीर आरोपामुळे अधीक्षक यांनी तातडीनं श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांना चौकशीचे आदेश देऊन दाखल गुन्ह्यामध्ये तात्काळ ॲट्रॉसिटीच्या कलमांची नोंद करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वसामान्य नागरिकांना पोलीस प्रशासनाकडनं सहकार्य मिळत नसेल तर याबाबत उचित कारवाई होणं गरजेचं आहे, असं मत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी व्यक्त केलंय. दरम्यान 10 जानेवारी रोजी आरपीआय संघटनेच्या वतीनं श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस निरीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राहुरी आरपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात तसेच प्रवीण लोखंडे, राहुरी तालुका अध्यक्ष विलास नाना साळवे, तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, अनुसंगम शिंदे, सागर साळवे, विवेक सगळगिडे, नवीन साळवे तसेच रॉबर्ट शॅम्युअल, पंची शिरसाट, राजेंद्र दाभाडे, विजयाताई वारसे, वंदनाताई गायकवाड, संदीप मगर, दीपक त्रिभुवन, सुहास राठोड, अतुल त्रिभुवन आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. घटनेबाबत पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्यावर पुढील कारवाई काय होणार याकडे आरपीआयच्या कार्यकर्त्यांसह तालुक्यातील नागरिकांचं आता लक्ष लागलंय.
दिनांक 7/1/2024 रोजी संध्याकाळी 10-10:30च्या दरम्यान फिर्याद देण्यासाठी आमचे कार्यकर्ते गेले असता त्या ठिकाणी पोलीस ठाणे अंमलदार खेमनर यांनी त्यांच्या कुटुंबियांना बाहेर हाकलून दिलं आणि जी फिर्यादी मुलगी आहे तिला एकटीला फिर्याद देण्यासाठी बोलावलं असता ती घाबरलेल्या अवस्थेमध्ये होती. त्यामुळं त्यांनी मी RPIचा कार्यकर्ता असल्या कारणाने त्यांनी मला रात्री 11 वाजता फोन करून बोलवून घेतलं आणि पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवायची सांगून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि ठाणे अंमलदाराला त्या मुलीची तिच्या भावाला मारहाण झाली होती आणि तिची फिर्याद घेण्यासाठी सांगितलं. परंतु तिथला फिर्याद घेत खेमनर फिर्याद घेत असताना तिथं PSI समाधान पडोळ म्हणून आला, सिव्हिल ड्रेस, जीन्स पॅन्ट आणि जॅकेट घालून आला आणि ठाणे अंमलदारच्या खुर्चीवर बसून मला त्यांनी सांगितलं, तुमचं काय काम आहे, तुम्ही बाहेर जा म्हणून. आम्ही सांगितलं की ती माझी भाची आहे आणि तिची जी रीतसर फिर्याद आहे ती तुम्ही ॲट्रॉसिटीच्या कलमान्वये नोंदवून घ्यावी म्हणून. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं आमचं म्हणणं न ऐकता आम्हाला अरेरावीची भाषा केली आणि आम्हाला बाहेर जाण्यास सांगितलं. त्यामुळं माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे आम्ही 8/1/2024 रोजी रितसर तक्रार अर्ज दिलेला आहे. त्यामध्ये कलम 4 नुसार जो संबंधित समाधान पडोळ PSI आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. पोलीस ठाणे अंमलदार खेमनर यांनी पण फिर्याद दाखल करून न घेतल्यामुळं त्यांच्यावरही कलम 4 नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा असं माननीय SP साहेब आणि पोलीस उपअधीक्षक साहेबांना आम्ही तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यानुसार कडक कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.